नमस्कार, Swapnil Crime Talks आपले स्वागत आहे. प्रेमाच्या नावाखाली अनैतिक संबंधात आजकालचे लोक काय काय करत आहेत, telanganaच्या घाटकेसरमध्ये घडलेली ही घटना त्याचे जिवंत उदाहरण आहे. telanganaच्या घाटकेसरमध्ये पंचेचाळीस वर्षांचा वडलुरी लिंगम हा एका अपार्टमेंटमध्ये वॉचमॅनचे काम करत होता. त्याची पत्नी श्रद्धा तेथे स्वीपर होती आणि त्याची पंचवीस वर्षांची मुलगी मनीषा, जिचे लग्न झालेले होते, परंतु ही लग्नानंतर तिच्या सासरच्यांसोबत तिचे जमत नाही म्हणून त्यांचे घरदार सोडून इकडे लिंगमच्याच एरियामध्ये येऊन राहत होती. लिंगमच्या एरियामध्ये तिचे जावेद नावाच्या एका मुलासोबत प्रेम संबंध किंवा अनैतिक संबंध होते. ती जावेदसोबत एका भाड्याच्या रूममध्ये राहत होती. लिंगमला हे अजिबात सहन होत नव्हते. लिंगम वारंवार मनीषाला समजावून सांगायचा की तुझे लग्न झालेले आहेत, तू तुझ्या सासरच्यांकडे तुझ्या नवऱ्याकडे जाऊन राहा. परंतु मनीषा त्याचे अजिबात ऐकायला तयार नव्हती. मनीषा सांगत होती, माझा नवरा मला मारतो, सासरच्यांकडून मला त्रास आहे, त्यामुळे मी त्यांच्याकडे जाऊन न राहता मी इथे जावेदसोबत राहील. आता मुलगी अजिबात लिंगमचे ऐकत नाही म्हटल्यावरती लिंगमला भयंकर राग यायचा आणि तो सर्व राग तो त्याची पत्नी श्रद्धावरती काढायचा. तो श्रद्धाला म्हणायचा की तू या मुलीवर वेळीच लक्ष दिले असते तर या मुलीने हे असे चाळे केले नसते. लग्नानंतर ही दुसऱ्या व्यक्तीसोबत भाड्याच्या रूममध्ये येऊन राहत आहेत, त्यामुळे लोक वाकड्या नजरेने आपल्याकडे बघतात. मला या मुलीमुळे मान खाली घालून राहावे लागत आहे. ही मुलगी बिघडली याला कारणीभूत फक्त तू आहे. मुलगी अशी म्हटल्यावरती तू देखील अशीच वागत असणार, तुझे देखील असेच विवाहबाह्य संबंध असतील, तू सुद्धा नीट नाही. आता लिंगमचे त्याच्या मुलगी मनीषासोबत वाद व्हायचे म्हटल्यावर श्रद्धा एक दिवस मनीषाकडे जाते आणि मनीषाला सांगते की लिंगम मला देखील असाच त्रास देतो. तो ज्या प्रकारे तुला येऊन बोलतो त्याच प्रकारे मला देखील बोलत असतो. तो माझ्यावरती संशय घेत असतो आणि माझा बाहेर दुसरा प्रियकर आहे असे लिंगम म्हणत असतो. इथून पुढे लिंगमची पत्नी श्रद्धा आणि त्याची मुलगी मनीषा यांच्यामध्ये प्लॅन होतो की लिंगमला आपल्या रस्त्यातून बाजूला सारायचे. पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी जेव्हा लिंगम अपार्टमेंटच्या त्याच्या सिक्युरिटीच्या ड्युटीवरून घरी येतो तेव्हा त्याची पत्नी श्रद्धा त्याच्या ताडीमध्ये झोपेच्या गोळ्या मिक्स करून त्याला प्यायला देते. ताडी पिल्यानंतर लिंगम बेशुद्ध होऊन पडतो आणि सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मनीषा आणि श्रद्धा जावेदला त्यांच्या घरी बोलावून घेतात. सहा जुलै रोजी हे तिघे लिंगमला भरपूर प्रमाणात दारू पाजतात आणि त्याला खूप मारहाण करतात. मारहाण केल्यानंतर जावेद एका चराटाने लिंगमचा गळा आवळून त्याची हत्या करतो. हत्या केल्यानंतर हे तिघेजण लिंगमचा मृतदेह एका चादरीत गुंडाळून ठेवतात आणि तेथून सिनेमा बघण्यासाठी जातात. सिनेमा बघून आल्यानंतर मृतदेहाची विल्हेवाट कशी लावायची हा त्यांच्यामध्ये प्लॅनिंग होतो. त्यानंतर हे तिघेजण तो मृतदेह घेऊन रस्त्यावरती येतात आणि एका कॅब ड्रायव्हरला सांगतात. कॅब ड्रायव्हर जेव्हा लिंगमची परिस्थिती बघतो तेव्हा त्याला प्रश्न पडतात, परंतु ते कॅब ड्रायव्हरला सांगतात की लिंगम भरपूर प्रमाणात दारू पिलेला आहे, त्यामुळे तो बेशुद्ध झालेला आहे. तुम्ही अजिबात कसलंही टेन्शन घेऊ नका, आम्हाला थोडे पुढे सोडा, आम्ही त्याला हॉस्पिटलला घेऊन जाऊ. त्यानंतर कॅब ड्रायव्हर त्यांचे ऐकतो. ते मृतदेह गाडीत बसवतात आणि थोडे पुढे गेल्यानंतर तेथे उतरतात आणि तेथे घाटकेसरच्या तलावामध्ये लिंगमचा मृतदेह फेकून देतात आणि तेथून त्यांच्या त्यांच्या घरी जातात. आता जेव्हा तेथील स्थानिक लोक लिंगमचा मृतदेह तेथे पडलेला बघतात तेव्हा स्थानिक लोक घाटकेसरच्या पोलीस स्टेशनला याची खबर देतात. घाटकेसर पोलीस जेव्हा मृतदेहाची तपासणी करतात तेव्हा त्यांना लिंगमचा एक कीपॅडचा मोबाईल भेटतो. त्याचे फोटोज वगैरे I D, त्यावरून त्याची ओळख पटते. ओळख पटल्यानंतर त्याच्या घरच्यांना पोलीस बोलावून घेतात. घरचे पोलिसांना घडलेला प्रकार न सांगता पोलिसांना फिरवण्याचा प्रयत्न करतात, पण पोलीस त्यांच्या हावभावावरून, त्यांच्या नजरेवरून आणि त्यांच्या बोलण्यात विसंगती आल्यावरून संशय घेतात आणि जेव्हा त्यांना पोलिसी खाक्या दाखवतात तेव्हा ते सर्व मान्य करतात. तेव्हा मनीषा सांगते की आमच्या अनैतिक संबंधात लिंगम अडथळा ठरत होता, म्हणून आम्ही तिघांनी मिळून याची हत्या केली आहे. यानंतर पोलीस विविध कलमान्वये तिघांवरती गुन्हा दाखल करून त्यांना अरेस्ट करतात. आता यांना जी काही शिक्षा व्हायची ती होईलच, परंतु या घटनेपासून आपल्याला खूप काही शिकायला मिळते. आपल्यामधून जर कोणाचे असे अनैतिक संबंध सुरू असतील तर प्लीज ते संबंध तोडून टाका, कारण अनैतिक संबंधाचा शेवट हा भयंकर असतो. या संबंधांमध्ये कोणाचा तरी जीव जात असतो किंवा कोणाला ना कोणाला अपमानाचा सामना करावा लागतो. अनैतिक संबंध टाळा आणि आपल्या सुखी जीवनाची सुरुवात करा. हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश कोणाला त्रस्त, दुःखी किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपल्याला जागरूक करणे आहे. समाजात अशा अशा घटना घडतात, त्या आपल्यासोबत घडू नये याची आपण काळजी घेतली पाहिजे. अशाच सत्य घटना क्राईम स्टोरीज वारंवार बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.